कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण 10-12 मिनिटात तयार होणारे उपवासाचे खुसखुशीत गूळ घालून गुलगुले कसे तयार करायचे ते बघणार आहोत. उपवासासाठी अगदी झटपट, पौष्टिक आणि अगदी पोटभरीचा हा नाश्ता आहे. अगदी 10-12 जरी खाल्ले तरी 5-6 तास भूक लागणार नाही. शिवाय गूळ घालून तयार केल्यामुळे खूप जास्त पौष्टिक आणि चविष्ट आहे. बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान जाळीदार आणि अगदी झटपट होणारा हा उपवासाचा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे पौष्टिक गुलगुले बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक लहान आकाराचं पिकलेलं केळं घेतलेलं आहे. बऱ्याचदा घरामध्ये केळी आणली जातात पण पिकतात, मग ती टाकली जातात. मग अशा वेळेस ही गुलगुले अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तसं हे पिकलेलं आपण एक केळं घेतलेलं आहे. मध्यम आकाराच्या केळ्यापासून साधारणतः एक 15 ते 20 तुमचे हे उपवासाचे गुलगुले तयार होतील. साधे गुलगुले करायचे असतील तर ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला हे पिकलेलं केळं आपण हाताने कुस्करून घेतलेलं आहे. अगदी हाताने किंवा चमचाने केलं तरी सुद्धा अगदी पटकन होतं. आता बाकी सगळी जिन्नस घेतलेली घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांकडे मेजरिंग कप नसतात, तर घरातल्या या वाटीने घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे आपण या भाजीच्या वाटीने एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात वरईचं पीठ घेतलेलं आहे किंवा ज्याला आपण भगर पीठ म्हणतो ते घेतलेलं आहे. उपवासाचं पीठ म्हटलं तरी कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. आता तुम्हाला घरामध्ये करायचं असेल तर भगर आणायची, स्वच्छ निवडायची, थोडीशी खरपूस भाजून घ्यायची, थंड झाली की आपल्याला गिरणीवरूनही दळून आणायची. म्हणजे असं हे तुम्ही पीठ करू शकता किंवा नसेल तर मिक्सरला केलं तरी सुद्धा चालू शकेल. पिठाच्या चाळणीने 2 वेळा चाळून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने एक वाटी वरई किंवा भगरीचं पीठ घेतलेलं आहे अगदी त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. जास्त गोड आवडत असेल तर गोड थोडंसं तुम्ही इथे वाढवू शकता. आता सेम वाटीने बरोबर एक वाटी आपण इथे गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, इथे आपण गूळ वापरल्यामुळे खूप जास्त गरम दूध घ्यायचं नाही. एक तर थंड दूध घ्या किंवा कोमट दूध घ्या, लागेल तसं थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला छान कालवून घ्यायचं आहे. गुळाचे अगदी बारीक बारीक तुकडे करून घेतलं किंवा किसून घेतलं की अगदी असं हे सहज करता करता यामध्ये मिक्स होतं. हलकंसं कोमट दूध घेतलं की यामध्ये पटकन ते मिक्स करता येतं. तर असं हे लागेल तसं थोडं थोडं दूध घालून असं हे आपण पीठ छान भिजवून घेतलंय. बरोबर एक वाटी आपण इथे गरम करून कोमट केलेलं दूध वापरलेलं आहे. दुधाऐवजी पाणी वापरू शकता, पण दुधामुळे याला चव आणि रंग गुलगुल्यांना छान येतो. गूळ तुम्हाला इथे अजिबात वेगळा विरघळून वगैरे घ्यावा लागत नाही. पिठामध्ये असं हे 2 मिनिटं केलं की दूध थोडंसं कोमट असल्यामुळे यामध्ये छान ते मेल्ट होतं किंवा छान ते एकजीव होतं. म्हणून अजिबात आपल्याला गूळ वेगळा वगैरे मिक्स करत बसायचं नाही. असं साधारणतः एक 5 मिनिटं आपण